टन टणान टणानानान शेवभाजी अप्रतिम. आहा हा, तोंडाला सुटले पाणी. चला मग सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवूया आपली बॅचलर लोकांची शेवभाजी. तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि बॅचलर लोक मागील व्हिडिओ सगळे बघून घ्या, कारण एकटे असाल, भूक लागली आहे आणि कंटाळा येतोय, पण असं चकचकीत काय म्हणतात झणझणीत खायचं असेल तर मग तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब करून व्हिडिओ बघावं लागतील आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला बनवाव्या लागतील. मित्रांनो चला मग घेऊया मस्तपैकी तीन कांदे. आत्ता कांदे आपल्याला मिक्सर नसल्या कारणाने आपल्याला कांदे एकदम बारीक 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 कापायचे आहे आणि टोमॅटो पण तसे कापायचे आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स होईल आणि आपण त्याला मस्तपैकी गोळ्यामध्ये घोटू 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 एकदम कमी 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 असा करून घेऊ. त्या प्रकारासाठी चला मित्रांनो मग घेऊया चांगला बारीक बारीक कांदा कापून. मित्रांनो बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. व्हेज असाल भरपूर व्हेजचे पदार्थ, नॉनव्हेज असाल भरपूर नॉनव्हेजचे पदार्थ, मस्तपैकी चटकपटक असे पदार्थ आपण टाकलेले आहेत. त्यामुळे एकदा अवश्य भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, शेअर करा आणि अजून काय म्हणतात ते करून टाका. असो मित्रांनो, तुम्ही बघा एकदम बारीक असा कांदा आपल्याला कापायचा आहे आणि आजची तर एकदम झणझणीत अशी शेवभाजी आपण बनवणार आहोत. कशी झणझणीत चकचकीत. त्यामुळे मग संपूर्ण व्हिडिओ बघा. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची भाजी रेडी होईल. आणि आपण बाहेर राहतो, बॅचलर लोक आहोत, संसाधनांचा अभाव आहे, त्या अनुषंगाने आपण कमी संसाधनांमध्ये चांगले चांगले पदार्थ बनवतो, खातो आणि आनंद घेतो. त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा सबस्क्राईब करून टाका. तर मग मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता की आपला फर्स्ट क्लास असा कांदा कट करून झाला आहे. त्यानंतर आपण घेऊया टोमॅटो. आता ही जी भाजी आहे ती दोन व्यक्तींसाठी मी बनवत आहे, त्यामुळे तसाच मसाला तसाच इतर गोष्टी आपण घेत आहोत. जर एकटे असाल तर त्याच्या अर्धे, म्हणजे आपण तीन कांदे घेतलेत तिथे तुम्ही दीडच कांदा घ्या. अर्धा कांदा मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी शेवभाजीसोबत घ्या की. त्याचबरोबर तुम्हाला टोमॅटो टाकताना हाफ टोमॅटो टाका, हाफ टोमॅटो तुम्हाला सोबत खायला राहू द्या.
असं करू शकता. जर तुम्ही एक्स्ट्रा वाढले तर मग त्याच्यामध्ये अजून थोडं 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 मटेरियल ॲड करा. तर मग तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपल्या हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण व्यवस्थित मसाला बनवायला घेऊ. आता वेगवेगळे मसाले न वापरता साधे आणि सोपे सरळ मसाले घेऊ, जे की आपल्याला जेवण झाल्या क्षणी उठवणार नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपण घेतली एक छोटीशी पोळी जिंजर गार्लिक पेस्टची. जिंजर गार्लिक पेस्ट तुम्ही जर तुमच्याकडे जिंजर आणि गार्लिक असेल तर तुम्ही कुटू शकता, पण आपल्याला माहिती आहे एवढे लोचे आपल्याच्यानं होणार नाही, त्यामुळे आपण रेडीमेडच आणतो. त्यानंतर कांदा लसूण मसाला, हा कांदा लसूण मसाला आणि जिंजर गार्लिक पेस्ट कंटेंट थोडेफार कमी जास्त आहेत, पण ते घ्याच. त्यानंतर आपली मिरची पावडर सगळ्यात महत्त्वाची आहे, ती विसरता कामा नये. आता हे सगळं मिश्रण घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये खोबरा थोडासा टाकू. त्याचबरोबर अजून आपण याच्यामध्ये घेऊ शकतो की ती धनिया पावडर, पण आपण विसरलो. असो, मी नेहमी सांगतो की हा मसाला गोडा मसाला थोडासाच टाका, जास्त टाकू नका, नाहीतर जास्त भाजी गोड गोड होईल. त्यानंतर मी नेहमी तुम्हाला सांगतो, आपण शक्यतो मसाले ओले करूनच टाकतो. आता ओले करण्याचं का काय कारण आहे, जर आपण तसेच मसाले डायरेक्ट टाकले तर असा घोळ होतो की मसाले तेलामध्येच बऱ्या प्रमाणात होऊन जातात किंवा मग जळतातही. त्यामुळे त्याचा परिणाम असा होतो की जी आपली तर्री एकदम तर तर्री विदर्भाची ती तर्री येत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला मसाले थोडेसे ओले करूनच टाकावे लागतात की जे जळणार नाही. त्याबरोबर तुम्ही बघू शकता की आपण छान पद्धतीने जो कांदा कट केला होता तो कांदा आत्ता अर्धा आपण तसाच होऊ दिला, म्हणजे अर्धा आपण तसाच भाजून घेतला. त्यानंतर राहिलेला आपण तेलामध्ये भाजून घेणे गरजेचे आहे. लक्ष ठेवा की हा कांदा होणे गरजेचे आहे. जर तुम्ही कांदा कच्चा ठेवला तर काहीच मजा नाही. गोळा तुम्ही बघू शकता की एकदम छान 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 आपला गोळा होईल. जर आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितरित्या तेलामध्ये झाला. आता तुम्ही बघू शकता की आपला कांदा बऱ्यापैकी झाला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू. आता उलटं करू नका फक्त, म्हणजे आधी टोमॅटो त्याच्यानंतर कांदा, कारण टोमॅटो कसा आहे की हलका आहे. टोमॅटो हलका असल्या कारणाने लवकर होतो, परंतु कांदा जड आहे. कांदा आधी होऊ देणे गरजेचे आहे. जर तुम्ही टोमॅटो टाकला आणि त्याच्यानंतर कांदा टाकला तर तुमचा वांदाच झाला. असो, गमतीचा भाग सोडा, पण ही प्रोसेस अशीच करा. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की आपल्याकडे मिक्सर नसल्याकारणाने आपल्याला हे असंच करावं लागतं. आता एक याला प्रोसेस जाते पाच ते दहा मिनटं, कारण सगळ्या गोष्टी मिक्स झाल्या पाहिजेत. मिक्स जर झाल्या नाही तर मग तुमचा सगळा घोळ होऊन जाईल, मग काही करून फायदा नाही आहे. आणि असं कच्चं आणि हे असं खाल्ल्यापेक्षा न खाल्लेलं बरं, बरोबर आहे की नाही? मग ठोका एक सबस्क्राईब असो. तर आता तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपला बऱ्यापैकी हा जो मिश्रण झालं आहे. आता आपण हे मिश्रण हळूहळू हळूहळू म्हणजे याच्यात मसाला ॲड केल्यानंतर ते सर्व सर्व असं एकदम असं मिक्स करणार आहोत. त्यानंतर थोडं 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 पाणी टाकून एक थोडं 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 त्याला असं मिक्स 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 झालं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता की तीच प्रोसेस आहे. ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे. ही जर प्रोसेस तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज पडणार नाही, कारण ही मेन प्रोसेस आहे. आता तुम्ही बघू शकता की मी थोडं पाणी ॲड करतो आणि थोडा मसाला मिक्स करतो, थोडं पाणी ॲड करतो, थोडा प-, मसाला मिक्स करतो. हे एकदम महत्त्वाचं आहे, कारण जेवढा आपलं हे मिश्रण एकजीव होईल तेवढीच आपली भाजी टेस्टी आणि चांगली होईल. आणि ह्याच मिश्रणामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी शिजून जातील. आता तुम्ही बघू शकता की मी, अ, चमच्याने बऱ्याचशा गोष्टी अशा, अ, मिक्स करण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण तेच आहे. तरी आज आपल्याला कमी वेळ असल्याकारणाने आपण जास्त त्याला मिक्स केलं नाही, तरी चांगल्या पद्धतीने आपला मिक्स झाला आहे. आणि आता मग आपण त्याच्यामध्ये ओतू पाणी, आणि पाणी ओतल्यानंतर तुम्हाला रस्स्याचं प्रमाण किती ठेवायचं आहे ते तुम्ही चेक करा आणि तेवढा रस्स्याचं प्रमाण ठेवा. आणि आता थोडं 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 मला असं वाटते की मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायला पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता की हा छान पद्धतीने, अ, जो रस्सा झाला आहे आणि तर्री तर्री येईलच की असो, मस्तपैकी याला आता उकडू द्या, म्हणजे गतका येऊ द्या. गतका गतका गदगद गतका गतका आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे शेव टाकू. आता तुम्ही बघू शकता की ती आजूबाजूला तर्री येते, त्यामुळे आपला कार्यक्रम सबसेल फेल झाला नाही, पास झाला मस्तपैकी. आत्ता आत्ताच मला असं तोंडाला मस्त पाणी सुटलं आहे आणि कधी बसतो कधी नाही असं झालं आहे. आणि मग आपण टाकू त्याच्यामध्ये थोडं पाणी आणि ती रेसिपी एकदम फुलफिल झाली पाहिजेत. तुम्ही बघू शकता की मी चेक करत आहे की त्या गोष्टी झाल्या की नाही. आणि मग बघा तुम्ही आत्ता कसं झालंय. हा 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 हा, एक नंबर जलवा. तर मग मित्रांनो बघा पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.